काय सगळ्यांना मंत्री झाल्यासारखं वाटत आहे ना दहा वर्ष लागली इथपर्यंत पोचायला आणि आज जे एक्कावन जेसीबी वरून जे प्रत्येक फुल माझ्यावर पडत होते पडत होत ते सगळं तर सगळं तुमच्या सगळ्यांमुळे आहे वर्ष विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम केलं आणि तेव्हा तुमच्या सारख्या प्रत्येक कार्यकर्त्याने जी मला साथ दिली जी मला ताकद दिली माझा आमदार उद्या मंत्री बनेल का माझा आमदार उद्या सत्तेत जाईल का परत आपण सगळेजण सत्ताधारी होऊ का त्या कुठल्याच बाबतीचा विचार न करता माझ्या घरातले सदस्य म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी मला या आव्हानात्मक वेळामध्ये काळामध्ये माझी साथ दिली असंख्य या दहा वर्षाच्या काळावधीमध्ये आंदोलन केली कधी कधी जेलमध्ये पण जायला लागलं पण तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी कधीही माझी साथ सोडली नाही मला ताकद दिली माझ्या बरोबर उभे राहिला माझी विचारपूस केली मला वाटतं हे शायद तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांसाठी मी समर्पित करतो हे मी आवर्जून या निमित्ताने सांगतो मला या क्षणी कुठलेही राजकीय भाषण करायला जमणारच नाही कारण का या क्षणाचा महत्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला चांगलं माहिती आहे याच कार्यपाटनच्या याच भागामध्ये याच पॉटवर मी आताच प्रभाकरजींना सांगत होतो आताही वाटत नाही की माझं स्वागत होत आहे आताही वाटत कुठल्या तरी प्रमुख पाहुण्या येणार आहे आणि त्यांचं स्वागत मला करायचं आहे हे क्षण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्यांच्या साथीमुळे पाहिलेलं आहे म्हणून आता पुढे पुढच्या काळात आपल्या सगळ्यांशी बोलायचं आहे पण तुम्हाला सगळ्या जणांना जे जे माझ्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये माझ्या बरोबर प्रामाणिक पद्धतीने राहिलंय कुठलाही मागचा पुढचा विचार न करता माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि मी एक असा भारतीय जनता पक्ष आणि ह्या जिल्ह्याचा एक असा कार्यकर्ता आहे जो इथे उपस्थित असलेला किंबवना आपल्या जिल्ह्यामध्ये असलेला प्रत्येक कार्यकर्ता मग तो कुठल्याही पक्षाचा असेल त्या प्रत्येकाचं कुंडली ओळखणाऱ्यापैकी मी एक आहे मी ह्या निमित्ताने तुम्हाला प्रवेशद्वारामध्येच सांगतो ते जे जे भारतीय जनता पक्ष महायुती आणि माझ्याबरोबर वर प्रामाणिक राहिले आता पुढचा प्रत्येक दिवस हा तुमचा असेल एवढं मी विश्वासारी तुम्हाला करण्यास सांगतो कार्यकर्ते म्हणून तुम्ही कुठलीही चिंता करू नका आता तुमचा आमदार तुमच्या घरातला भाऊ मुलगा मित्र हा मंत्री झालाय म्हणून तुम्ही निश्चिंत पद्धतीने राहा कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाण्याची हिंमत करणार नाही हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने इथे दे देतो यापुढे भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आपल्याला एक भक्कम प्रवास इथून सुरू करायचा आहे आपल्या वरिष्ठाने आपल्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे ही काय मंत्रिपद एका, एका मिरवण्यासाठी नसतात आपल्या जिल्ह्याचा विकास आपल्या भारतीय जनता पक्षाला मजबूत करणं महायुतीला मजबूत करणं या सगळी जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकून मी या प्रवेशद्वारातून आता पुढे मी निघणार आहे म्हणून या पूर्ण प्रवासामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ जशी आतापर्यंत मला मिळत आलेली आहे तशी ती तशी साथ मला माझ्या बरोबर राहा मी तुम्हाला विश्वास देतो तुम्ही जी जी मेहनत केली दहा वर्ष घेतलेली आहे असंख्य आव्हानं संकट आपल्या समोर आले कधी कधी बोलायचे का राणे संपले राणे काय आता कोकणात आणि सिंधुदुर्गात दिसणार नाही म्हणून त्या प्रत्येकासाठी त्या प्रत्येकासाठी आजचा हा व्हिडिओ आवर्जून त्याच्या मोबाईलवर तुम्ही पाठवा जेणेकरून त्यांना कळेल राणे कधी संपत नसतात या कोकणाची जिल्ह्याची लोक जनता ही सदैव प्रामाणिक प्रेम करणाऱ्या आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर राहते याच उत्तम उदाहरण हे दोन हजार चोवीस वर्ष आहे आणि यापुढे जसं आम्ही वारंवार निवडणुकीच्या काळात बोलत आलेलो आहे हा कोकण हा सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पक्षाचा आतापासून बालेकिल्ला असेल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो कुठलेही या पुढे माझा असा जसा रा माझ्या ह्या मंत्रीपदाचा प्रवास आतापासून सुरू होणार आहे प्रत्येकाने तुम्ही लक्षात ठेवावं मी जसं जबाबदारी नी वागेन तसं तुम्हीही प्रत्येकाने जबाबदारी वागण्याची हे आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे प्रशासन हे आपलं असलं तरी कुठेही नावाचा चुकीचा वापर होता कामा नाही आणि कोणीही प्रशासनामध्ये कुठल्याही अधिकाऱ्यांना मी सांगेन आमच्या कार्यकर्त्यांना प्रेमाने वागा नाहीतर ह्या मंत्र्याचा फोन येणं तुम्हाला काय परवडणार नाही हे मी आवर्जून दुण दुण तुम्हाला म्हणून या सगळ्या गोष्टी आता पुढे चालूच असेल हे छोटे छोट्या छोटे थोड्या धमाके देत देत पूर्ण जिल्हा काबिल करायचंय सगळ्यात दोष आता सुरुवातीला देईन ते एकही शेवट पर्यंत राहणार नाही अशा पद्धतीने स्वभाव आपला आहे म्हणून आपण जणांना हे का का जे काय एकावन्न जेसीबी मी त्याला सांगत होतो आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्याच स्वागताचे आम्ही चित्र आणि व्हिडिओ पाहतो आता तिकडच्या पण कार्यकर्त्यांना कळेल की आमचा कोकण कुठे मागे नाही जेवढं उत्तम उदाहरण तुम्ही सगळ्या जणांनी आज महाराष्ट्राला दाखवून दिलाय यासाठी मी तुम्हाला सगळ्या जणांना <laughs> मनापासून तुमचे आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम